तीन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार, आटपाडी तालुक्यातील तीन युवकांना अटक. आटपाडी तालुक्यातील एकाच गावातील तीन अल्पवयीन मुलींना फिरायला जाऊ असं सांगत लॉजवर नेऊन लैंगिक अत्याचार केल्याची घटना पुढे आली आहे. या घटनेनं तालुक्यात खळबळ उडाली असून याबाबत पीडित मुलींनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संशयित पांडुरंग हनुमंत यमगर, सुभाष यमगर दोघे राहणार बनपुरी तालुका आटपाडी, किरण बाळासाहेब शेंडगे राहणार शेंडगेवाडी तालुका आटपाडी या युवकांविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी तिघांनाही अटक केली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयित तिघे युवक हे काही दिवसांपासून पीडित अल्पवयीन मुलींचा पाठलाग करत होते. दिनांक 27 डिसेंबर रोजी फिरायला जाऊया असं सांगत सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास आटपाडी कल्लेश्वर मंदिराजवळ तिघींना बोलावून घेतलं. तिथून त्यांना कवठोळी गावाला जात असणाऱ्या रस्त्यावरील तृप्ती लॉजवर नेऊन लैंगिक अत्याचार केला आहे. मुलींच्या पालकांना हा प्रकार समजल्यानंतर धक्काच बसला. पीडित मुलींना घेऊन आटपाडी पोलीस ठाणे गाठले. संशयित पांडुरंग यमगर, सुभाष यमगर, किरण शेंडगे यांच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिघांना अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर तपास करत आहेत. दरम्यान आटपाडी पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्यानं घेत तपास सुरू केला आहे. संबंधित लॉज मालकाचीही चौकशी सुरू केलेली आहे. त्यांच्यावर कारवाईचे संकेत दिले आहेत. Bureau report, SBN Marathi, Atpadi.